आणि कुठल्याही परिस्थितीत 2 दिवसामध्ये जर ट्रान्सफर हसनाबादला तुम्ही आणून बसवला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन छेडू, 1000-2000 लोक इथं घेऊन येऊ, त्यावेळेस मग आम्ही तुम्हाला हे माफ करणार नाही आणि शेतकरी सुद्धा जास्तीत जास्त येतील.
परंतु केवळ जवखेडा आणि पिंपळगाव या वादामध्ये आमच्या मंजूर असलेल्या 33 केवीच्या जागेचा प्रश्न मार्गी लागला नाही आणि सन्माननीय खासदार, त्यावेळचे केंद्रीय मंत्री यांना फक्त आपल्या गावात ते 33 केवी पाहिजे होतं, म्हणून आम्ही इथं त्रस्त आहोत.
मी सध्या जालन्याच्या हसनाबाद या बाजारपेठेच्या गावामध्ये उभा आहे आणि या ठिकाणी या बाजारपेठेच्या अंतर्गत येणारे जे गावं आहे या गावांना वीज पुरवठा करणाऱ्या विद्युत प्रवाहाच्या MSEB कार्यालयासमोर मी आलेलो आहे आणि या ठिकाणी काही नागरिक आपल्यासोबत आहे, काही पक्षाचे पदाधिकारी आहे, काही गावातील नागरिक देखील आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, या ठिकाणी महावितरणचा जो ट्रान्सफॉर्मर आहे तो जळाला होता, काय सांगाल?
साधारणतः एक 8 ते 10 दिवस झाले इथला MSEBचा मेन ट्रान्सफर जो 10 केवीचा आहे तो जळाला आणि सन्माननीय चंद्रकांत दानवेजी, सन्माननीय खासदार डॉक्टर काळेसाहेब यांनी संबंधित MSEBला बोलून, महावितरणचे जेवढे कर्मचारी त्यांना बोलून इथं तात्काळ MSEB म्हणजे ट्रान्सफॉर्मर बसवावा MSEBत असं बोलण्यात आलं. जर तुम्ही तर तसं नाही केलं तर इथं तीव्र मोर्चा घेऊन आम्ही आंदोलन करू असं सांगण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी आम्ही महावितरणचे आभारी आहोत की त्यांनी त्यांची अतिदक्षता घेऊन ट्रान्सफर इथं आणून बसवण्याचं काम आज चालू आहे.
नक्कीच मोर्चाचा इशारा दिल्यानंतर या ठिकाणी महावितरण ने या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आहे तो बसवण्याचं काम केलं. काय सांगाल? शेतकऱ्याला गेल्या 10 दिवसापासून विद्युत प्रवाह थांबलेला होता, शेतकरी मोठा संकटात सापडला होता. आज या ठिकाणी हे ट्रान्सफॉर्मर बसतंय.
हे आपले ट्रान्सफॉर्मर 8 ते 10 दिवसापूर्वी जळाला होता, परंतु सन्माननीय माजी आमदार चंद्रकांत दानवे व जालना जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या अथक प्रयत्नातून त्यांनी आज ते त्वरित वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी ते इथं ट्रान्सफॉर्मर आणून बसवण्याचं काम चालू केलेलं आहे. त्या चंद्रकांत दानवे आणि लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचे या भागातील शेतकरी आभार व्यक्त करीत आहेत.
नक्कीच दादा, मला सांगा, एक सोशल मीडियावरती मेसेज व्हायरल होतोय आणि त्या मेसेजमध्ये बोललं जातंय की सदरील हे जे ट्रान्सफॉर्मर होतं हे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक आमदारांना सांगून या ठिकाणी हे ट्रान्सफॉर्मर पाठवण्याचं काम केलंय. काय सांगा?
मी एवढं सांगू इच्छितो आपल्या सर्वांना की झाले 10 दिवसापासून शेतकऱ्याला लाईन नाही आहे. पहिली गोष्ट, पहिल्यांदा पाणी जादा पडला, शेतकऱ्याचं भरमसाठ नुकसान झालं, नंतर पाणी थोडंफार तर लाईन नाही आणि लाईन नाही नसल्यामुळं आम्ही इथं सगळेजण आलो. आल्यानंतर इथं कळालं की बुवा हे मोठा ट्रान्सफर झालेला आहे, आता याला 4-5 दिवस 8 दिवस लागतील, पण आम्ही इथं थांबलो नाही. आणि जे सोशल मीडियावर जो मॅसेज घुमतोय माजी एक केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा की बुवा आम्ही पत्र दिलं, आम्ही पाठलाग केला म्हणून हे मिळालं, हे एकदम चुकीचं आहे. कारण की यांना स्वतःचं सरकार, यांचे जिल्हा परिषद सदस्य इथले आमदार स्थानिक इथले, यांना कोणाला माहीतच नाही आहे इथं काय चाललं. तर इतकं शेतकरी परेशान आहे. विरोधातले जे लोक इथं आक्रमकपणे आपली बाजू मांडतात. आम्ही सर्व टीमनी माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्याकडे गेलो, यांना सांगितलं मॅटर असा असा आहे, शेतकरी परेशान आहे, शेतकरी बेजार आहे. जर 2 दिवसात हे जोडलं नाही तर शेतकरी अक्षरशः मका पेरायला नुकसान होऊन जाईल शेतकऱ्याचं. म्हणून त्यांनी ताबडतोब संबंधित इंजिनियरला फोन लावला आणि आमचे आदरणीय आमचे जालना जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जालन्याला फोन लावला आणि कुठल्याही परिस्थितीत 2 दिवसामध्ये जर ट्रान्सफर असण्यामधला तुम्ही आणून बसवला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन छेडू, 1000-2000 लोक इथं घेऊन येऊ, त्यावेळेस मग आम्ही तुम्हाला हे माफ करणार नाही आणि शेतकरी सुद्धा जास्तीत जास्त येतील. या प्रसंगी हेच सांगू शकतो मी.
नक्कीच. मला काय सांगाल, या ठिकाणी जे विद्यमान जे खासदार आहे डॉक्टर कल्याण काळे हे फक्त पत्र देण्याचं काम करतात आणि छत्रपती संभाजीनगरलाच राहण्याचं काम करतात असे देखील बोलल्या जाते, काय वाटतं?
सरकार कुणाचं आहे आणि सरकारची जबाबदारी होती सरकारी कामं करण्याची. विरोधी पक्षाच्या नेत्यांचं पत्र आणि ते म्हणणंच मांडू शकतात, ते काही सरकारी खुर्चीवर बसून काम करू शकत नाही. म्हणून ज्यांची जबाबदारी आहे ती कुठेतरी हरवलेली आहेत. खऱ्या अर्थानं केंद्रीय मंत्र्यांना माझी विनंती आहे दामूअण्णा वानखेडे म्हणून की 10 वर्षापूर्वी चंद्रकांत दानवे यांनी ऊर्जा विभागाकडून पिंपळगाव सुतार आणि पिंपळगाव शेरमुलकी या गावाच्या गायरानामध्ये जागा 33 केव्हीसाठी फायनल केली होती, परंतु केवळ जवखेडा आणि पिंपळगाव या वादामध्ये आमच्या मंजूर असलेल्या 33 केव्हीच्या जागेचा प्रश्न मार्गी लागला नाही आणि सन्माननीय खासदार त्यावेळचे केंद्रीय मंत्री यांना फक्त आपल्या गावात ते 33 केव्ही पाहिजे होतं म्हणून आम्ही इथं त्रस्त आहोत. त्याच्याच अनुषंगानं हा 5 ऐवजी 10चा ट्रान्सफॉर्मर इथं बसवण्याचं काम MSEBनं केलं, परंतु तेही एका बसवल्याच्या नंतर एका महिन्यात ते 1.5 महिन्यामध्ये तो ट्रान्सफॉर्मर निकामी झाला आणि आमचे काही कार्यकर्ते आता गजानन वनारसे, काजी साहेब या सर्वांनी माननीय चंद्रकांत दानवे साहेबांना ते विषय सांगितला. त्यांचा कल्याण काळे साहेबांनी स्वतः वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलले. इथं श्रेयवादाचा विषय नाही आहे, श्रेय कोणाला घ्यायचं नाही, परंतु सरकार मायबापांना माझी विनंती आहे की या भागामध्ये बिबट्यासारखा एक ज्वलंत प्रश्न, या बिबट्या नाही, या भागामध्ये पट्टेदार वाघ फिरतो आहे, त्याचा धुमाकूळ आपण सोशल मीडियावर पाहतो आहे. शेतकरी रात्रींचा जाण्यासाठी घाबरतो आहे, तरी पण या सत्ताधीशांना याचं भान नाही आणि त्यांचे कार्यकर्ते काही अफवा पसरून किंवा सोशल मीडियाचा आधार घेऊन खोट्या गोष्टी करतात. त्यांनी केलं म्हणजे मोठेपणा काय झाला, परंतु कल्याण काळेसारख्या माणसांनी नवीन आलेल्या खासदारांनी याची दक्षता घेतली हे महत्वाचं आहे. त्यांनी केलं म्हणजे महत्वाचं काहीच केलं नाही, त्यांचं सरकार आहे आणि सरकारची जबाबदारी होते की इथल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची.
सध्या एक वाघ फिरतोय म्हणताय तुम्ही, तर मग सामाजिक वन विभाग किंवा वन विभागाने याकडे लक्ष दिलं नाही?
हा, वन विभागाचे लोक बोरगाव खडक इथं आले होते, त्यांनी ठसे घेतले, वाघच आहे असा त्यांचा निष्कर्ष झाला. त्या दिवशी रात्रीभर ते अधिकारी तिथं थांबले, परंतु त्याचा म्हणजे सुगावा लागला नाही आणि त्या वाघाला समोरासमोर धरता येत नसतं किंवा त्याला कुठल्याही प्रकारचं काही करता येत नाही. त्याला हुसकावून लावणे किंवा एक मोठा पिंजरा वेगळ्या पद्धतीने नागपूर किंवा चंद्रपूर त्या भागातून आणून ते करावं लागतं. म्हणून त्या अधिकाऱ्याजवळ त्यांनी फक्त शेतकऱ्यांना सतर्कता सांगितली आणि रात्री बेरात्री एकट्या शेतकऱ्यांना राहू नये अशी सूचना त्यांनी दिलेली आहे.
सर्कल पुरता प्रश्न विचारायचा झाला तर हे जे ट्रान्सफॉर्मर आज या ठिकाणी बसतो तर याला नेमकं श्रेय कोण घ्या, कोणासाठी श्रेय जाते याच्यात?
खरं म्हणजे इथं श्रेयाचं नसतं, सरकारची जबाबदारी असते. सरकार जर ती जबाबदारी झटकत असेल तर अतिशय दुःखाची बाब आहे. जबाबदारीवाल्यांनी जबाबदारी पाळायची असते. श्रेय तर वेगळंच आहे त्यांनी आणि करणारांनी श्रेय घेण्याचं काय मालकच ते आहे. श्रेय काय खऱ्या अर्थानं श्रेय कल्याण काळे साहेबांनी अपरात्री फोन करून अधिकाऱ्यांना थोडं धारेवर धरलं आणि त्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं आणि आज MSEBच्या अधिकाऱ्यांनी तात्काळता दाखवली, तत्परता, त्याबद्दल आम्ही त्यांचं खरं म्हणजे मनपूर्वक अभिनंदन करतो शेतकऱ्याच्या वतीनं.
पत्र देण्याव्यतिरिक्त दुसरं काही काम करत नसल्याचं देखील बोललं जात आहे खासदार.
चुकीचं आहे. मला सांगा, संसदेतला विषय काही कोणा एकाच्या माणसाच्या होत नाही किंवा सोशल मीडियानं होत नाही. तो मोठ्या टीव्हीवर, सगळ्या पडद्यावर आणि संसदेमध्ये कुठल्या खासदारांना किती विषय मांडले, किती प्रश्न मांडले हा विषय असतो. आमच्या सन्मान्य खासदारांनी 1.5 वर्षामध्ये 35 वर्षाचे पूर्ण प्रश्न मांडले आणि ते बी महाराष्ट्र नव्हे भारताचे ज्वलंत प्रश्न मांडले, देशाचे महत्त्वाचे प्रश्न मांडले, जम्मू काश्मीर सारखा प्रश्न मांडला. म्हणून श्रेयाचा विषय नाही, खऱ्या अर्थानं हा विषय आहे तुमच्या क्वालिफिकेशनचा. तुमचं शिक्षण आणि तुमचं ज्ञान हे कोणी कोणाचं ज्ञान हिरावू शकत नाही. म्हणून सन्माननीय काळेसाहेब हे वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ शिक्षण आणि त्यांचं डॉक्टर सारखं MBBS झालेले अधिकारी असल्या कारणानं त्यांना सर्व ज्ञान आहे आणि श्रेयाचा विषयच नाही, पत्रव्यवहारच नाही, प्रत्येक माणसाशी त्यांचा संपर्क आहे, यांच्या खालीहून त्यांचा संपर्क आहे, म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये एवढं भरभरून मतदान घेतलेलं आहे. त्यांचा संपर्क कुठेही कमी नाही आहे.
नक्कीच या ठिकाणी श्रेयाचा कुठलाही विषय नाही, मात्र सध्या सोशल मीडियामध्ये या दोन्ही गटाच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारे मेसेज व्हायरल केला जात आहे. मात्र या ठिकाणी जो ट्रान्सफॉर्मर बसतोय हा ट्रान्सफॉर्मर बसून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवावी अशी देखील शेतकऱ्याची मागणी होती आहे. Sonaji Jogdande, story.com, Jalna.